City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गुरुपौर्णिमेच्या औचित्य साधत माजी विद्यार्थ्यांकडून गुरुजनांचा सन्मान. एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या दहावीच्या बॅच माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या दहावीच्या माजी विद्यार्थी चौवेचाळीस वर्षानंतर एकत्र येऊन स्नेह मेळावा श्री शिवाजी महाराज हायस्कूलच्या प्रांगणात कार्यक्रम घेऊन सरस्वती मातेचे पूजन करून गुरुजनांच्या पदस्पर्शाने व त्यांचे औक्षण करून त्यांना सन्मान करण्यात आला व त्यांना भेटवस्तू देऊन आठवणींना उजाळा देण्यात आला. ज्यांनी आम्हाला घडवले त्यांचा सन्मान करणं आमच्यासाठी फार भाग्याचं आहे. आज त्यांच्यामुळे विविध पदावर काम करत आहोत. शिक्षक, पोलीस निरीक्षक, प्राध्यापक तर इंजिनियर, डॉक्टर यासह विविध पदावर काम करत आहात. यावेळी माजी विद्यार्थ्यांकडून गुरूंनी शिकवलेले संस्कार आज त्यांच्या प्रेरणेने व त्यांनी दिलेल्या ज्ञानातून आज आमच्या जीवन प्रकाशमय झाले आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज साक्षात आज आम्हाला चौवेचाळीस वर्षानंतर आमच्या गुरूंचं दर्शन झालं. त्यांच्या दर्शनाने आज आम्ही भारावून गेलो आणि माजी विद्यार्थ्यांच्या गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. आणि ज्यावेळेस आपण शाळेत होतो त्यावेळेसची धमाल मस्ती व शिक्षकांनी दिलेल्या छडीचा प्रसाद आठवणींना उजाळा देण्यात आला. व यावेळी जळगाव येथील जैन इरिगेशन गौतम देसरडा यांनी हातेड येथील शिक्षण संस्थेला चौवेचाळीस वेगवेगळ्या फळांचे झाडे देण्यात आले व शालेय विद्यार्थ्यांना माजी विद्यार्थ्यांकडून गुरुपौर्णिमेनिमित्ताने पेन वाटप करण्यात आले. यावेळी श्री शिवाजी हायस्कूल येथील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
एक्क्याऐंशी सालची जी बॅच आहे त्यावेळेला मला नोकरीला बारा वर्षे झाले होते बरं का. आणि ही चौवेचाळीस वर्षानंतर पोरं जमत आहेत. एक एक विद्यार्थ्याविषयी सांगायचं तर संध्याकाळ झालेली असती बरं का, पण मर्यादित विद्यार्थीविषयी सांगितलं. आणि ज्या विद्यार्थ्यांविषयी मी बोललो ते खरंच गुणी विद्यार्थी होते, पण पुढे जाऊ शकले नाही. पण आमचा गौतम जैन जैन ब्रदर्समध्ये खूप मोठ्या पदावर चालला गेलेला आहे. तसंच एक पी एस I होता, तोही माझा विद्यार्थी होता. इंदिरा माझी विद्यार्थिनी होती. आणि या सगळ्यांनी या शाळेच्या लौकिकामध्ये भर घातली. अनेक विद्यार्थी क्लास वन अधिकारी झाले, अनेक विद्यार्थी क्लास टू अधिकारी झाले, काही शिक्षक झाले. आणि या स्टॉफमध्ये जे शिक्षक आहेत तेही माझे विद्यार्थी आहेत बरं का. पंजाब सर माझे विद्यार्थी आहेत, कुसुम मॅडम माझे विद्यार्थी आहेत आणि बरेचसे शिक्षक नवीन आलेले आहेत, त्यांना मी ओळखत नाही, हेच मला सांगणं आहे बरं का. अशी या शाळेची परंपरा पुढे चालवावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पदावरून निवृत्त झालेली असून आमच्या सन ऐंशी एक्क्याऐंशीच्या बॅचने आमच्याशी संपर्क साधला आणि संपर्कातून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपले जे दहावीचे गुरु होते त्यांचा सन्मान आपण गुरुपौर्णिमेला करावा ही भावना व्यक्त केली आणि त्यांच्या या प्रेरणेतून आम्हाला आज गुरुपौर्णिमेचा जो सण आहे तो साजरा करण्याचं औचित्य आम्हाला साधता आलं. या शाळेच्या गुरूंनी आम्हाला कुटुंबात, समाजात, आपल्या कार्यामध्ये कसं यशस्वी व्हायचं हे धडे दिले. आणि त्यांच्या या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या या उपक्रम उपक्रम स्तुत्य प्रेरणेने आज आम्ही आमच्या या पवित्र अशा पदावरून आणि पवित्र अशा शिक्षण क्षेत्राच्या कार्यातून काम केलं. ती भरारी, ती उन्नती, ती प्रगती हे सगळं काही दिलं ते आम आमच्या गुरुवर्यांनी दिलं आणि म्हणूनच त्यांचा हा सन्मान सोहळा आमच्या माध्यमातून व्हावा ही आमची इच्छा होती. आणि त्यासाठी आमच्या सर्व सन एकोणा एकोणावीसशे ऐंशी एक्क्याऐंशीच्या वर्गमित्रांनी साथ दिली, त्याचंही श्रेय त्यांनाही देते. आणि हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे पार पाडल्याबद्दल मी माझे सर्व वर्गमित्र, माझे उपस्थित असलेले सर्व गुरुवर्य आणि ज्या माध्यमातून आपण आम्हाला चोपडा तालुक्यात नव्हे तर जळगाव जिल्ह्यात पोहोचवणार आहात, तर मी मीडियाचे या निमित्ताने आभार मानते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
मंचावर असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय. अंधारातून प्रकाशाकडे नेण्यासाठी आपण दीप प्रज्वलन करतो. असत्यातून सत्याकडे नेणारा जो मार्ग आहे तो दीप प्रज्वलन आपण कार्यक्रमाचा उद्घाटन करतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमदार जयंत पाटील, सर्व गुरुवर्य प्राध्यापक दिलीपरावजी सोनवणे, आपल्या आदरणीय शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस माल्यार्पण देखील होत आहे.
हात लावा. सर्व दिसतंय का भाऊ? मग सी टी व्ही इंडियाचा
गुलाब पाकड्यांनी त्यांचं स्वागत करतायत. आज खरोखर गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून जो काही आज त्यांनी कार्यक्रम आयोजित केला आहे, ती जे काही कृतज्ञता आहे ते कृतज्ञता तो व्यक्त करतायत.
त्यांचं देखील स्वागत. त्यांनी मंचावर यावं. विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थिनी करतायत, त्यांनी मंचावर यावं. यांनी देखील मंचावर यावं. ते मंचावर सादर आमंत्रित आहात. आणि विद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय दादा गुरूंच्या प्रती आपल्या जे विद्यार्थिनी आहेत त्या विद्यार्थिनी कृतज्ञता म्हणून त्यांचं पाद्यपूजन, त्यांचं पूजन करतायत. खरोखर गुरूंच्या दृष्टिकोनातून देखील, कारण शिक्षक जे आहेत, शिक्षकांच्या जीवनात आपल्या विद्यार्थी जे काही कृतज्ञता व्यक्त करतात तो दिवस देखील त्यांच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा असतो. आणि त्यामुळे मंचावर जे उपस्थित गुरुवर्य आहेत त्यांचा त्यांना देखील आज धन्य वाटत असेल की आपण जे काही कामाने आपले जे विद्यार्थी आहेत, जे घडले ते विद्यार्थी आज खरोखर त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतायत. आणि म्हणून शिक्षकांच्या आणि गुरूंच्या दृष्टिकोनातून देखील आजचा हा दिवस जो आहे तो अतिशय धन्य आहे. आज ते धन्य झाले असतील की आपण जे काही शिक्षक म्हणून ज्ञानदानाचं काम केलंय ते अतिशय पवित्र कार्य करत असताना खरं समाजात शिक्षक हा असा व्यक्ती आहे की ज्याला एक आदराचं स्थान आहे. आपले जे विद्यार्थी आहेत ते एक आदराचं स्थान म्हणून आपल्या गुरूंकडे बघतात आणि तेच नेमकं मंचावर बघा, प्रत्येक जे विद्यार्थी आहेत ते आपल्या गुरूंचं पूजन करतायत. अर्घ्यपूजन करून ते आपल्या गुरूंचं पूजन करून आपल्या गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतायत. मला वाटतं आपल्या गुरूंच्या जीवनात यापेक्षा श्रेष्ठ क्षण नसेल. विद्यार्थी मित्रांनो, ही शाळा घडवण्यासाठी, ही शाळा मोठी करण्यासाठी, शाळेचं नाव आपलं पुढे नेण्यासाठी या मंचावरच्या गुरुवारांनी खूप मोलाचं कार्य केलंय आणि म्हणून आज ही जी भव्यदिव्य शाळा आपल्याला दिसते ते खरोखर मंचावर उपस्थित जे काही गुरुवर्य आहेत हे त्यांचीच देण आहे. त्यांनी केलेलं जे कार्य आहे ते आज फार मोठ्या वटरूप वाटत असेल. आपल्या जीवनाला दिशा देणारे जे शिक्षक आहेत, शाळा आहे, यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा हा तो कार्यक्रम आहे. आणि त्यांना त्यांचा जो काळ आहे तो काळ निश्चितच आज आठवत असेल की आपला जो काळ होता तो काळ निश्चितच. आणि म्हणून तुम्हाला देखील ते भाग्य लाभलंय की या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं भाग्य जे आहे ते आपल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना लाभलंय. खरोखर तुम्ही देखील भाग्यवान आहात की अशा स्तुत्य उपक्रमांमध्ये तुम्हाला देखील सहभागी होता आलं.
आपल्या विद्यालयाचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक आदरणीय अण्णा सैलम पाटील सर, आदरणीय तात्यासाहेब दिलीपरावजी सोनवणे, आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय आबासाहेब कोके पाटील सर, पर्यवेक्षक आदरणीय पंजाबराव वैद्य सर, थोडं मंच. मला वाटतं.